आज मी सर्व व्हेजिटेरियन्ससाठी कोकणातलं फिश फ्रायचं व्हेज व्हर्जन बनवणार आहे. ही रेसिपी फिश फ्रायनं इन्स्पायर्ड असल्यामुळे ह्याची पूर्ण प्रोसेस आणि मसाले फिश फ्रायचेच राहणार आहेत. तर त्यासाठी मी अर्धा किलो भरताचे वांगे घेतलेले आहेत त्यांनी आणि त्याला असं तिरपं कट करून घेतलेलं आहे जेणेकरून ते रिंग कटसारखं दिसेल. मी परत एकदा कट करून दाखवते. तर वांग्याला असं तिरपं कट करून घ्यायचे. तर हा वरचा भाग आपल्याला घ्यायचा नाहीये, रिंग कट सारखा असा तिरपाच भाग घ्यायचा आहे जेणेकरून हे फिश कट सारखं दिसलं पाहिजे. तर असे आपल्याला जेवढे पाहिजेत बनवायचेत फ्राय तेवढे आपल्याला कट करून घ्यायचे. तर मी सहा पीसेस कट करून घेतलेले आहेत. वांग्याचा बाकीचा भाग आपण भरीत किंवा दुसऱ्या भाजीसाठी वापरणार आहोत. तर असे हे कट, तर फिशला जसे मधून कट करतात मसाला लावण्यासाठी किंवा ती चांगली फ्राय व्हावी त्यासाठी, तर तसेच वांग्याला सुद्धा कट करून घ्यायचे. तर असे सगळ्या वांग्याला मी मधून कट करून घेते ज्याने आपल्याला मसाला मध्ये चांगला लावता येईल. तर असे हे सगळे वांगे कट करून झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये मी घेतलेले एक चमचा मीठ, हळद आणि अद्रक लसूणचा पेस्ट एक चमचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे वांग्याचे काप आपण बनवलेले आहेत त्याला हा पेस्ट लावून मॅरिनेट करून घ्यायचे. तर असं हे सर्व वांग्यांच्या कापांना मी मॅरिनेट करून एका साईडला ठेवते. तर असे हे सर्व वांगे आपले मॅरिनेट झालेले आहेत. तर ज्या डिशमध्ये आपण मॅरिनेशन केलं होतं त्याच डिशमध्ये मी एक तांदळ एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि अगदी थोडंसं मीठ, कारण का आपण मॅरिनेशनसाठी मीठ वापरलेलं आहे. आणि लागेल तसं पाणी टाकून त्याला आता एक त्याचं थिक बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मी असं बॅटर बनवलेलं आहे. आणि आपण जे काप करून ठेवलेत वांग्याचे, तर त्या का कापांना आपल्याला हे मॅरिन सॉरी मॅरिनेट झालेल्या ह्या कापांना आपल्याला हा मसाल्याचं बॅटर लावून घ्यायचे. तर आपण जे कट केलेले आहेत त्या कटच्या मध्ये मसाला जाईल असं आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे वांग्याच्या कापांना. तर सर्व वांग्यांना मी मसाला लावून घेते. आणि मसाला लावून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये रवा घेऊन त्या रव्यामध्ये हे काप दोन्ही साईडनं कोट करून घ्यायचे आहेत. आणि एका आणि गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये तेल टाकून एक एक करून आपल्याला हे काप त्या तेलामध्ये टाकायचे आहेत. असं रव्यामध्ये दोन्ही साईडनं त्याला कोट करून घ्यायचे आणि तेलामध्ये एक एक काप सोडायचे.
आणि दोन्ही साईडनं खरपूस त्याला चांगलं भाजून घ्यायचे. मॅरिनेट करून ठेवल्यामुळे वांगं लवकर शिजते, त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. वांगं मस्त खरपूस झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आता हे वांगे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर
व्हेजिटेरियन्ससाठी तयार आहे व्हेज फ्राय.